तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला. हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्याई सटवाईन तुझ करम लिवल, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनल. टाक टाकून गेली नाही वाटली तिला लाज, घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला विचारीन जाव काय दुश्मनी ओ होती, दिली साराना आजादी माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट, व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीन उगावा, तुझ्या मर्जीन उगावा, तुझ्या मर्जीन उगावा. धन्यवाद.